नमस्कार, मी ज्योती पाटील. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर ऑनलाईन शिवण क्लासचा आज कटोरी ब्लाऊज सिरीजचा आज दुसरा दिवस असणार आहे. काल आपण पाहिलं होतं 28 साईज, तर आज पाहतोय आपण 30 साईजचा कटोरी ब्लाऊज. तर तुम्हाला हा काल मी चार्ट एक दिला होता, त्यामुळे आपला भरपूर असं म्हणजे आर्महोल राऊंड कसा काढायचा म्हणजेच मोंढा कसा काढायचा याचा प्रॉब्लेम बऱ्याच त्यांचा सॉल्व्ह सुद्धा झालेला आहे आणि खूप सोपी माहिती आहे आणि खूप महत्त्वाची सुद्धा आहे. हे जर तुमच्याकडं माहिती नसेल तर तुम्ही स्वतः जे काही जुना ब्लाऊज असेल त्यावरती सुद्धा हा माप जे आहे ते आपण काढू शकतो. माप काढण्याची पद्धत कशी आहे खूप सोप्या पद्धतीने मी याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेली आहे. आता हे आपण 30 साईजचं हा आपला ब्लाऊज कंप्लीट झालेला आहे, इथे म्हणजे लक्षात येऊन जाईल. हा ब्लाऊजचा आपण काल कटिंग पाहिलेला आहे. जशास तशी कटिंग तुम्ही पेपरवरती टाकून हा ब्लाऊज कट करू शकता, कुठेही आपल्याला मार्जिन वाढवायची गरज पडणार नाही. आज आपण पाहतोय 30 साईजचा कटोरी ब्लाऊज. कटोरी ब्लाऊजचा आपला पूर्ण 42, 46 आणि 52 साईज पर्यंत आपण साईज बघणार आहोत. सगळ्यात हेवी साईज असते 52 साईज, 52 साईज पर्यंत आपण कटोरी ब्लाऊज पाहणार आहोत. आणि मध्ये मध्ये मी तुम्हाला चार्ट सुद्धा देणार आहे, जे काही महत्त्वाच्या टिप्स असतील त्या सुद्धा सांगणार आहे. तर त्याच्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. चॅनलवर नवीन असेल तर नक्कीच लाईक करत चला, सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आणि इतरांनाही शेअर करा, जवळपास आपल्या कोणी मैत्रिणी असेल त्यांना सुद्धा त्याच्यातली माहिती जर हवी असेल तर नक्कीच आपल्या 5 मैत्रिणींना हा व्हिडिओ आपण शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना सुद्धा फायदा होईल आणि आपले नवीन नवीन सबस्क्रायबर सुद्धा वाढतील आणि त्यांचा फायदा सुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर इथे आपण आज बनवतोय 30 साईजचं कटोरी ब्लाऊज. आता यानंतर आपण कटोरी जी सिरीज झाली त्यानंतर आपण प्रिन्सेस कट आणि किंवा प्रिन्सेस कट सुरू करूया, किंवा मग बॉम्बे कटोरी जी असते किंवा मग डबल कटोरी जी असते ती सुद्धा आपण पाहून घेऊया. मग दोन्हीपैकी कोणतं घ्यायचे ते तुम्ही सांगू सुद्धा शकता. जर तुम्हाला याच्यामध्ये काही अडचण येत असेल तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये विचारू शकता. याचा स्क्रीनशॉट घ्या, म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळेस आर्महोल राऊंड आहे जे काढायला वेळ म्हणजे आपला वाया जाणार नाही. तर हा आपण चार्ट जे आहे ते बाजूला ठेवूया. 5.25 इंचाचा आपला आर्महोल राऊंड असणार आहे. आता बेसिक माहिती आपली कशी आहे, उंची घेत असताना आपल्याला किती घ्यायची, उंची जी घ्यायची आहे ती आपण या पद्धतीने प्रत्येक साईजनुसार 1 इंच वाढवत असतो. 13 असेल, 14 असेल, 15 असेल, हे तर आपल्याला सगळ्या साईजमध्ये कंपल्सरी असणार आहे. 15 इंचावरती आपली तयार वाढवून घ्यायचं आहे.
इथे एक सरळ रेषा देऊन घेऊया, म्हणजे आपल्याला एक तयार इथे बॉक्स मिळणार आहे. आपण इथे बॅक पार्टची कटिंग करणार नाही, त्याच्यासाठी फक्त आज आपण फ्रंट पार्ट बघणार आहोत. बॅक पार्ट आपण भरपूर व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तर काय करायचं आहे, इथे आपली जी मार्जिन असते ती देऊन घ्यायची किंवा इथे मार्जिनची एक रेषा देऊ शकतो आणि वरती सुद्धा एक रेषा देऊ शकतो. इथे आपण काय करायचं आहे, 1 इंच शिलाई मार्जिनचं इथे फक्त समजण्यासाठी एक रेषा देऊन घ्यायची आहे. नाही दिली तरी पण चालते, इथे काही एवढं त्याचा खूप मोठा इश्यू नाहीये. तर त्यानंतर आपलं काय करायचं आहे, जी काही साईज आहे 30 साईजचा आपण ब्लाऊज बनवतोय, ते आता हा कसा मोजायचा, 30 साईज आपण 30 साईजला आपण फोल्ड करून घेऊया. 30चं 15, 15चं 7.5 अशा पद्धतीने आपल्याला हा चौथा भाग चेस्टचा काढायचा असतो. आता हा भाग आपल्याला इथे टाकायचा आहे, जिथे आपण आर्महोल राऊंड टाकतो त्यानुसार. फक्त हा पॉईंट 7.5चा तुम्ही लक्षात ठेवा. सुरुवातीला आपण काय करायचं आहे, इथे व्यवस्थित आपल्याला गळा, आता डीप तुमचा ब्रॉड गळा आपल्याला किती हवाय त्यानुसार आपला गळा ठरत असे, हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेली आहे. 2.5 इंच आपला गळा असणार आहे आणि उभा गळा असणार आहे आपला 6 इंच. गळा आपल्या आवडीनुसार घेऊ शकता, 5.75 सुद्धा घेऊ शकता, कारण शिवण्यामध्ये आपलं थोडंसं जात असतं. त्यानंतर शोल्डर घ्यायचं आहे 3 इंचाचं. आर्म होल राऊंड म्हणजेच मोंढा आपण जे घेतलेला आहे त्यानुसार 5.25 इंचाचा आर्म होल राऊंड इथे आपल्याला घ्यायचा आहे. हा असतो आर्म होल राऊंड. याची उंची कशी काढायची याच्या अगोदर मी सांगितलेलं आहे. जुन्या ब्लाऊज वरून हा माप घेतलेला आहे. डायरेक्ट तुम्ही बॉडी मेजरमेंट वरून सुद्धा याचं माप घेऊ शकता. इथे एक आपण बॉक्स तयार करून घेऊया. बेसिक असणार आहे हा आपला बॉक्स. त्यानंतर गळ्याचा सुद्धा आपण आकार इथे देऊन घ्यायचा आहे. इथे थोडासा आपण क्रॉसमध्ये जरी आकार घेतला तर आपला जो आकार आहे ते खूप छान येतं. आता आपण 7.5 इंच, 30चा चौथा भाग 7.5, त्यामध्ये 1.5 इंच किंवा 2 इंच मार्जिन आपल्या आवडीनुसार ठेवायचे असते. इथे मी घेत आहे फक्त 1.5 इंच शिलाई मार्जिन, ही असणार आहे आपली मार्जिन. आता 28 आता याची कमर लेंथ असणार आहे, 27 ते 28 जवळपास येऊ शकते. 30 साईज मध्ये एवढीच याचं अंतर येतं. आता परत आपल्याला 27चा अर्धा आपल्याला चौथा भाग करायचा आहे. सुरुवातीला फोल्ड करायचं, त्यानंतर आणखी एकदा फोल्ड करायचं. हा आपला चौथा भाग मिळणार आहे.
या इथे आपला चौथा भाग मिळालेला आहे. त्यातला एक रेषा कमी. त्यामध्ये आपल्याला खालचं कमर भाग जे आहे त्यामध्ये 1 इंच आपलं शिलाई टक्स असतो. आपण हा बॅक पार्टच्याच हिशोबानं फ्रंट पार्ट सुद्धा काढत आहोत. तर त्यानंतर आपली शिलाई मार्जिन जी असते ती असते 1.5 इंच. या इथे आपल्याला एक सरळ अशी रेषा देऊन घ्यायची आहे. थोडाफार कमी जास्त भाग जरी आला तरी काही हरकत नाही. इथे आपण सरळ रेषा देऊन घेणार आहोत. हा झाला आपला फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट. जर तुम्ही दोन्ही एकच वेळेस कट करत असाल तर दोन्हीही भाग आपले एकदाच कट होऊ शकतात. इथे आकार देऊन घ्यायचा आणि हा पार्ट आपला वेगळा करून घ्यायचा. नंतर फ्रंट पार्ट दोन्ही पार्ट जर तुम्ही एका खाली एक ठेवून केला तर या स्टेपला तुमचा बॅक पार्ट कट होऊन जातो. आता फ्रंट पार्ट मध्ये वाढवायचा म्हणजे काय असतं, आपण जिथे क्रॉस पट्टी कट करत असतो पीसवर ठेवताना इथे वाढवायची असते, नसेल तुम्हाला डायरेक्ट पेपरवरती वाढवायची तर तुम्ही ब्लाऊज पीसवरती सुद्धा वाढवू शकता. दोन पद्धतीने आपण क्रॉस पट्टीमध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन देत असतो, म्हणजे बॅक पार्ट पेक्षा फ्रंट पार्ट हा अर्धा इंच जास्त असतो. इथे आपण काय करायचं आहे, आता फ्रेंच कर्वच्या मदतीने आपण व्यवस्थित असं गळ्याला आणि आर्म होल राऊंडला आकार देऊन घ्यायचा आहे. इथे मस्त असा आपला आकार येणार आहे. आकार देत असताना याचा वापर करणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. आवडत असेल, इच्छा असेल तर द्यायचा, नसेल तर आपण डायरेक्ट हाताने सुद्धा हा आकार देऊ शकतो. आकार खूप सुंदर येतो असा आकार दिल्याने मस्त असा आकार येणार आहे. फक्त इथे सेट करायला आपल्याला थोडासा वेळ जातो. हा आकार आपला फिनिशिंग सहित इथे तयार आहे. इथे थोडासा क्रॉसमध्ये जॉईंट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे सुद्धा आपण आकार देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने ते सेट करायचं आणि हा आकार बॅक पार्टचा इथे देऊन घ्यायचा आहे. आता फ्रंट पार्टसाठी आपण काय करायचंय, थोडंसं बाहेरून हा आकार घ्यायचा आहे. या पद्धतीने इथे सेट करायचा आहे. किंवा असा थोडासा उलटा जरी ठेवला तरीही चालतं. या पद्धतीने याचा आकार देऊन घ्यायचा आहे. इथे आपल्याला क्रॉसमध्ये वरती देऊन घ्यायचा आहे. मस्त असे आपले आकार सुद्धा या फ्रेंच कर्व न येत असतात. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, इथे क्रॉसपट्टी देऊन घ्यायची आहे. क्रॉसपट्टी असणार आहे 3 आणि या साईडला असेल 2.5.
या पद्धतीने या साईडपेक्षा इकडे अर्धा इंच क्रॉस पट्टी जी असते ती कमी असते. आता इथे मी क्रॉस पट्टीसाठी ही स्केल वापर करणार आहे. जर नसेल तुम्हाला वापरायची स्केल तर नाही वापरली तरीही चालते. या पद्धतीने आपण स्केलच्या साहाय्याने क्रॉस पट्टी काढून घेणार आहोत. या पद्धतीने हा आणि या पॉइंटला स्केल आपल्याला सेंटरवरती ठेवून घ्यायची आहे आणि हा आकार या पॉइंटला जोडून घ्यायचा आहे. आरामात आपली इथं क्रॉस पट्टीचा आकार निघतो. नसेल तुम्हाला या पद्धतीने स्केल अवेलेबल तर तुम्ही हाताने सुद्धा असा आकार देऊ शकता. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे आपल्याला जी क्रॉस पट्टी काढलेली आहे आता इथे आपल्याला कटोरीचं माप टाकायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही ब्लाऊजवरनं टाकू शकता. जर तुम्हाला ब्लाऊजवरनं माप घेता नाही आला तर तुम्ही इथे काय करायचं आहे, 5 इंच आपल्याला इथे कटोरीला मार्जिन द्यायचे आहे. आता बऱ्याच वेळेला काय केलं जातं, या भागापासून हा भाग मोजला जातो आणि याचा तिसरा भाग जे काही येईल तितका हा भाग इथे सोडला जातो आणि दुसरा भाग जो काही असतो ती इथे आपली कटोरी तयार होते. तिथे घेतलेला आहे आपण 5 इंच, वरती सुद्धा आपण थोडंसं 5 इंचावरती एक पॉइंट देऊन घेणार आहोत. त्यानंतर गळ्याच्या साईडनं आपण 0.75 इंचावरती एक रेषा देणार आहोत आणि या दिशेने आपल्याला घ्यायचं आहे 2.25 ते 2.5 इंच. साईजनुसार हे माप जे आहे ते बदलत चालतात. इथे घेऊया आपण 2.5 इंच. या पद्धतीने आता आपल्याला हे तिन्ही आकार जे आहेत 1 2 3 आणि हा आकार असणार आहे चौथा. तर तसं पाहायला गेलं तर हे दोन आकार आणि ह्या आकारांना आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. आता फ्रेंच कर्व असेल तर ठीक, नसेल तर या पद्धतीने डॉट द्यायचे आणि व्यवस्थित असा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. कुठेही आपल्याला फ्रेंच कर्व सुद्धा वापरायची इथे गरज नाही. असेल तर ठीक, नसेल तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा इथे आकार असे देऊ शकता या पद्धतीने. तर होईल तेवढं तर आपल्याला हातानंच प्रॅक्टिस करायची आहे, जेणेकरून आपल्याला कोणत्याही सामग्रीवर अवलंबून राहण्याची गरज पडणार नाही. इथे झालेला आहे आपला बेसिक कटोरीचा चार्ट तयार. आता टक्स पॉइंट आता बऱ्याच वेळेला काय होतं आपण घेत असतो. इथे कोणत्या मापात घ्यायचा आहे, इथे असणार आहे 10.5.
इंच आपला टक्स असणार आहे. इथे घ्यायचा आपला टक्स. आता यानंतर खाली वाढवतोय ते आपण 1.5 इंच तयार कटोरीमध्ये वाढवून घेत असतो. जिथे आपण कटोरी वाढवत असतो तिथे आपल्याला 1.5 इंच वाढवायचे असते. म्हणजेच आपली तयार कटोरीची जी टक्स लाईन असते ती 3 इंचाची येत असते. ते आता इथे आपण जास्त गोंधळ न करता, विचार न करता आपल्याला इथे टक्स पॉइंटचं जास्तीच इथं विषय घ्यायचा नाही. इतकी बेसिक जी माहिती आहे हीच आपल्याला खूप महत्वाची आहे. याच पद्धतीने आपल्याला कोणत्याही साईजचा जे कटोरीचा पार्ट आहे ते आपल्याला काढायचा आहे. इथे आता आर्महोल राऊंड झालेला आहे, शोल्डर झालेला आहे. शोल्डर आपण 3 घेतलेला आहे, गळा घेतलेला आहे. या पद्धतीने हे आपले माप असणार आहेत. आता हे बेसिक माप आपण कट करून घेऊया आणि त्यानंतर कटोरीचा जो पार्ट आहे हा आपण वाढवून घेऊया. चला आता हा पार्ट आपण कट करतोय. आता हा आकार जर तुम्हाला इथे जास्त कर्व पाहिजे किंवा मग ही उंची जी आहे बऱ्याच जणांना कमी हवी असते. आता ही उंची कमी कशी करायची, आपण नवीन जी कटोरी काढणार आहोत तिथे आपण याचं एक्सप्लेन करणार आहोत. हा भाग कट करताना आपल्याला आतला भाग कट करायचा आहे, कारण हा असणार आहे बॅक पार्टचा भाग. आता इथे बॅक पार्ट आपण वेगळा करत असाल दोन्ही एकत्र, तर मी इथे सिंगल पेपर कट करणार आहे. तर बॅक पार्टच्या आकारानं हा आकार कट करायचा आणि फ्रंट पार्टच्या आकारानं हा आपल्याला आकार कट करायचा असतो. पुढच्या भागासाठी आपल्याला हा आकार देणं महत्त्वाचं असतो. तर इथे आपण आता हा आकार कट करून घेणार आहोत. फिनिशिंग सहित आपल्याला कट करायचे, कुठेही आकार आपला चुकता कामा नये. या पद्धतीने आता आपण कटिंग झालेली आहे. आता हे आपले बेसिक जे आहेत 3 मापे आपल्याला मिळालेले आहेत. हे असणार आहे बेसिक कटोरी, हा आहे आपला क्रॉस पट्टीचा आकार. आपल्याला आता पेपर वरती आपण इथे वाढवून घेतलेला नाहीये. कपड्यावरती टाकत असताना आपल्याला इथे अर्धा इंच वाढवायचा आहे, 50 सेंटीमीटर या पद्धतीने आपण इथे वाढवून घ्यायचं आहे. अर्धा इंच 50 इंच आपण इथं वाढवून घेऊ शकतो, जेणेकरून जोडत असताना आपली जी क्रॉस पट्टी आहे कुठेही आपली कमी पडणार नाही. आता हे दोन्ही पार्ट आपण वेगळे ठेवून घेऊया. काल कटोरी वाढवण्याचा मी एक पद्धत शिकवली होती, आता आपण आज दुसऱ्या पद्धतीने आज कटोरी वाढवणार आहोत. तर इथे काय करायचं आहे आपल्याला, व्यवस्थित असं एक आपण जे जशास तशी ड्राफ्टिंग करून घ्यायची आहे आणि नंतर कशा पद्धतीने वाढवायची ते तुम्हाला मी सांगते.
सुरुवातीला काय करायचंय, क्रॉस पट्टी आपण कट केलेली आहे. हा आकार आपल्याला जर आवडत असेल कमी तर इथेच आपण आज आत्ताच आपण कट करून घेऊ शकतो. बऱ्याच जणांना काय होतो, हा आकार फार कमी आवडत असतो, तर इथे आपण घेणार आहोत 4.5 इंच. इथे आपल्याला आकार काय करायचा आहे, थोडासा असा क्रॉसमध्ये देऊन घ्यायचा आहे, म्हणजे ही आपली कटोरी व्यवस्थित अशी कट होऊन जाईल. पण हे कधी करायचं आपल्याला, ज्यावेळेस हा आकार कमी हवा असेल त्यावेळेस. हा आकार आपला ऑलरेडी कमी झालेला आहे. आता काय करायचं, क्रॉसमध्ये इथे पाहू शकतो, तुम्हाला या पेपरवरती लक्षात येईल की नाही माहिती नाही. इथे आपण पाव इंच म्हणजे एक रेषा इथं सोडून देतोय आणि खाली जे आहे इथे टोक, इथे आपण 2 इंच इथे कटोरी वाढवण्यासाठी सोडणार आहोत. आणि जशास तसा आपण हा कटोरीचा जो भाग आहे हा आपण कट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. वरती इथं फक्त आपण 2 रेषा सोडलेला आहे, जास्त इथं सोडलेला नाहीये. आणि जशास तशी आपली ही कटोरी मार्किंग झालेली आहे, ड्राफ्टिंग झालेलं आहे याचं. आता कटोरी वाढवायची कुठून, आपण इतका पार्ट इथे सोडलेला आहे आणि कुठेही वाढवून घेतलेला नाहीये. खूप सोपी पद्धत आहे. या पार्टला हा पार्ट आपण जोडून घ्यायचा आहे. इथे 4 इंच आपण 4.5 घेतलेलं होतं, या पद्धतीने 4.5, इथे सुद्धा आपल्याला 4.5 इंच वरती एक पॉइंट देऊन घ्यायचा आहे आणि हा आकार या आकाराला जोडून घ्यायचा आहे या पद्धतीने. आता कुठेही आपण वाढवणार नाहीये. आता काय करायचं, याचं सेंटर आपल्याला काढायचं आहे. जितकंही आपलं सेंटर येणार आहे त्याचा आपल्याला ते फोल्ड करायचा आणि सेंटर आपल्याला इथे देऊन घ्यायचं आहे. इथे आता आपण व्यवस्थित असं हे आखून घेतलेलं आहे, याचं सेंटर काढलेलं आहे. आता इथे वाढवायचं कुठं आणि मार्जिन कुठे द्यायची हे आपण बघणार आहोत. इथे काय करायचं आहे, आपल्याला 1.5 इंच फक्त खाली घ्यायचं आहे. कुठे आपण या दोन्हीचं सेंटर घेतलेलं आहे तिथे, आणि इथे हे आणि हा पॉइंट जोडून घ्यायचा आहे. इथे आपल्याला फक्त पाव इंच खाली यायचं आहे, जेणेकरून आपण कटोरी आणि हा पार्ट जोडतोय तिथे आपल्याला कमी पडू नये यासाठी. तसं तर कुठेही ऑलरेडी कमी पडणार नाहीये, ऑलरेडी जशास तसे इथे पाव इंच वाढलेला आहे. पण कपडा कसा असतो थोडासा शिवण्यामध्ये कमी जास्त होतो, त्याच्यासाठी आपण इथे जोडून घेणार आहोत या पद्धतीने. हा झाला आपला कटोरीचा आकार. आपण इथे कुठेही वाढून घेणार नाहीये. जर तुम्हाला खूप कटोरी छोटी वाटत असेल तर इथे काय करायचे, पाव इंच म्हणजे शिलाई मार्जिन इतकं आपल्याला अंतर सोडायचं आहे या पद्धतीने. हे झालं आपला शिवण्यासाठीच इथे आपण पाव इंच सोडणार आहोत. हा झाला आपला आकार.
सुंदर अशी कटोरी, कालची जी कटोरी तुम्हाला दाखवली होती त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये खूप फरक आहे. कालची जी कटोरी दाखवली होती या पद्धतीने ठेवायचं आणि दोन्ही साईडला आपण सव्वा सव्वा इंच वाढवायचं, म्हणजे 2.5 इंच आपण वाढवलं जातं दोन्ही साईडना म्हणलं तर, आणि 2.5 इंचाचा आपण टक्स घेतो, हे इथं आपलं कव्हर होऊन जातो. या पद्धतीने ती कालची पद्धत होती आणि ही या पद्धतीची कटोरी आहे. पद्धत सेमच आहे, ही वेगळी आहे आणि ती वेगळी आहे, पण दोन्ही कटोरी बसायला सेम बसतात आणि टोकही छान येतं, व्यवस्थित अशी फिटिंग सुद्धा येते. कटोरी आपण कट करून पाहूया कशा पद्धतीची तयार होणार आहे. याच्या अगोदर पण मी भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत आणि त्यालाही खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे. या पद्धतीने आपण हे आकार कट करून घेऊया. आकार पाहू शकता, सुंदर असा आपला आकार आलेला आहे आणि याचा पफ सुद्धा खूप छान बसतो. या पद्धतीने हा आकार असा तयार होणार आहे. सुंदर अशी कटोरी आपली तयार झालेली आहे. आता हा आकार सुद्धा आपण इथे लावून बघूया, कुठे कमी पडणार नाही, कुठे आपला कुठेही गुड्या वगैरे येणार नाहीत. सुंदर असा हा आपला आकार तयार झालेला आहे. कटोरीचा आकार पाहू शकता, फिटिंगला अगदी परफेक्ट अशी ही कटोरी बसणार आहे. 30 साईजची ही कटोरी असणार आहे. या पद्धतीने आपण ही तयार होते ही कटोरी. आपले हे पार्ट तयार झालेले आहेत आणि ही कटोरी आता आपल्याला कुठेही कामाला पडणार नाही. आणि बॅक पार्टचं कटिंग तुम्हाला याच्या अगोदर मी सांगितलेलं आहे आणि याच्यामध्ये सुद्धा मी बॅक पार्टचं जे कटिंग असतं ते कशा पद्धतीने करायचं ते सुद्धा माहिती याच्यात सांगितलेली आहे. व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे पण व्हिडिओतील माहिती पूर्ण अचूक सांगितलेली आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, म्हणजे यातील माहिती तुम्हाला लक्षात येणार नाही किंवा चुकू नये यासाठी आपण व्हिडिओ कंटिन्यू पाहणं गरजेचं आहे. तर पुन्हा भेटूया आपण 32 साईजच्या कटिंग सोबत. तर व्हिडिओमध्ये असंच कंटिन्यू पाहत राहा आणि अशीच घरी प्रॅक्टिस करत राहा. प्रॅक्टिस जेवढीही होईल तेवढं आपलं कटिंग सुधारणार आहे आणि जेवढं कटिंग आपलं परफेक्ट असणार आहे तेवढं आपलं जे ब्लाऊज आहे फिनिशिंग सहित आपलं ब्लाऊज जे आहे ते परफेक्ट असं तयार होणार आहे. कुठेही स्किप न करता पहा. बेसिक मधील बेसिक माहिती याच्यामध्ये सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओत कुठेही गोंधळून जाऊ नका, नाही समजलं तर आपण रिप्ले करून पाहू शकता.
शिवण क्लासमध्ये गेल्यावर आपण तीनदा तीनदा विचारणार कसं, तिथं आपल्याला कम्फर्टेबल वाटेल की नाही, समोरचे काय उत्तर देतील, सारखं सारखं तोच प्रश्न विचारायचा कसा, या गोंधळात आपण पडणार नाहीये. त्याच्यासाठी शिवण क्लास तुम्हाला बाहेर जाऊन करणं जर शक्य नसेल तर घरी आपण या गोष्टी सहज करू शकतो. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you for watching.